नमस्कार मित्रांनो, मी आदिनाथ गिरी आज खूप दिवसानंतर आपणासमोर एक कविता सादर करणार आहे. ती कविता माझी नसून आमचे स्नेही मित्र दिनकर ढवळे सर यांची ती कविता आहे. कवितेचं नाव गावाकडील गोष्टी असं आहे. मित्रांनो, जेव्हा वेगवेगळ्या गावचे दोन मित्र खूप दिवसानंतर भेटतात तेव्हा एकमेकांच्या गावाविषयी जो संवाद होतो तो संवाद या कवितेतून त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्रत्येकाच्या गावाकडील गोष्टी वेगवेगळ्या असू शकतात. जेव्हा ते दोन मित्र त्यांच्या एकमेकांच्या गावाच्या विकासाच्या जेव्हा गोष्टी करायला लागतात तेव्हा त्यातील विकसित गावातील जो मित्र आहे तो त्याच्या मित्राला प्रश्न करतो आणि जेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर तो समोरील मित्र देतो, या दोघांमधील जो संवाद आहे तो त्यांनी या कवितारूपी मांडण्याचा खरा प्रयत्न केलेला आहे. तर कवितेला सुरुवात करतो मित्रांनो. प्रश्न केला मित्राला, तुझं गाव पहिल्यासारखंच दिसतंय. प्रश्न केला मित्राला, तुझं गाव पहिल्यासारखंच दिसतंय, सुधारणा काहीच झाली नाही असं मला का वाटतं? सुधारणा काहीच झाली नाही असं मला का वाटतंय? तर समोरील मित्र जेव्हा उत्तर देतो ते उत्तर अगदी गहिवरून तो त्याच्या मित्राला देत असतो. गावाकडील सुधारणा का झाल्या नाहीत याचं वास्तव तो उत्तरातून मांडण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा समोरील मित्राने दिलेलं उत्तर या कवितेत त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर उत्तर असं आहे मित्रांनो, मित्र म्हणतो, गावाची कहाणी मित्रा तुला आज सांगतो, गावाची कहाणी मित्रा तुला आज सांगतो, शेतात कमी आणि गावातच शेतकरी मिरवतो. शिवाराला फक्त नाव आहे आमच्या गावचं, शिवाराला फक्त नाव आहे आमच्या गावचं, जमिनीच्या सातबाऱ्यावर नाव आहे दुसऱ्याचं. महिन्याला लाखो रुपयांची दारू आमचा गाव पितो, महिन्याला लाखो रुपयांची दारू आमचा गाव पितो, नशिबाने काही उरलाच पैसा, जर नशिबाने उरलाच पैसा तर तो मटक्यातही जातो. कमाई आहे जेमतेम आमची पण व्यसन आहे भारी, कमाई आहे जेमतेम आमची पण व्यसन आहे भारी, महिन्याला हजारो रुपयांची खातो आम्ही पानसुपारी. राजकारण्यांचा नाद आमच्या गावाला लागलाय, राजकारण्यांचा नाद आमच्या गावाला लागलाय, गावकऱ्यांनी त्यांच्या खांद्याला खांदा दिलाय.
उद्योग व्यवसायाकडे लक्ष नाही गावकऱ्यांचे. उद्योग व्यवसायाकडे लक्ष नाही आमच्या गावकऱ्यांचे. भवितव्य धोक्यात आहेत त्यांच्या लेकरांचे. काही लोकांनी ओळखलंय आमच्या गावाला. काही लोकांनी ओळखलंय आमच्या गावाला. उधारीचा आळा घातलाय त्यांच्या नावाला. नंबरावरच्या जमिनी आमच्या गुंठ्यावर आल्यात. नंबरावरच्या जमिनी आमच्या गुंठ्यावर आल्यात. घरगुती भांडणाच्या केसेस काही कोर्टातही गेल्यात. काही गावकरी आहेत कष्टकरी, राब राब राबतात. काही गावकरी आहेत कष्टकरी, राब राब राबतात. आधुनिकतेची कास न धरता अंधश्रद्धा बाळगतात. उद्ध्वस्त होताना मी पाहिले. अनेक कुटुंबांना उद्ध्वस्त होताना मी पाहिले. गाव माझं खोलदरीत जायचं आता थोडंच राहिले. गाव माझं खोलदरीत जायचं आता थोडंच राहिले. असं अगदी मार्मिक पद्धतीचं उत्तर त्या मित्राचं होतं मित्रांनो. आणि हे खरं आहे, ही वास्तविकता आहे आणि वास्तविकता आपण कुठेतरी स्वीकारली पाहिजे. आणि या कवितेतून आमचे मित्र दिनकर ढवळे यांना हे सांगायचं आहे की गावाकडील काही गोष्टी आहेत ज्या निरर्थक आहेत आणि त्याला अर्थ देऊन गावाचा विकास थांबवण्याचं काम काही लोक करतायत. त्यांनी कुठेतरी हे लक्षात घेऊन कुठेतरी नाविन्यपूर्ण जीवन जगायला हवं, आपल्या जीवनाची नवी सुरुवात करायला हवी. मित्रांनो, ही कविता कशी वाटली हे नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि जर कविता आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि हो, यानंतरील नवीन कवितांचा आस्वाद घेण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.